आज आपण उडीद धुतला डाळ करायला देण्यासाठी आणि कोंबड्या काय दमच खात नाही. तर आता इथं उन्हाळा टाकलाय, नितळल्या बराच वेळ झालं.
बस की गप.
आणि आपला ब्रुनो एकदम राखण बसलेला आहे. उन्हाची चटक उन्हाला छान वाटतंय. गाया पण आपल्या तिथून आणल्या, इकडं पाणी पाहिलं. ही बघा कुठं बसली बघा ही मैना, गव्हाणीत बसली. आता बारा वाजले मित्रांनो, अकरा वाजून छप्पन सत्तावन्न मिनटं झालेली आहेत. जवळजवळ बाराच वाजले, वाजायला लागले आहेत. मी आत्ता एवढं स्वेटर काढून घेतलंय हातामध्ये. मित्रांनो फार ऊन लागतंय आणि असं सावलीला आलं की छान वाटतं, परत अजून ऊन लागतं. झेंडूचं सगळ्या झेंडूचं आयुष्य संपलं, सगळ्या झेंडूचं आयुष्य संपलं. अशी आता ह्याच्यामध्ये आहेत कुठेतरी कळ्या बरं का, सांगता येत नाही, कुठेतरी एखादी कळी आहे उमलले ते आहे. हे काय अशा कळ्या आहेत बरं का, हे अशा अशा कळ्या आहेत कुठेतरी कुठेतरी हे. पण आता आयुष्य संपलं, ते किती येणार तरी किती. हेच राहिलं, चुकून तोडायचं राहिलं असेल. फुलं फारच छोटी व्हायला लागले जास्वंदीची आता हिवाळ्यामध्ये. ही फुलं ह्यांना फार भाव खातात, ही जास्वंदी लईच भाव खाते. अशी ह्याला ना ते बत्तीस पाकळी, अगं बाई पाकळीच पडली, पाकळी पाकळी उमली. आत्ता ह्याच्यामध्येच टाकते हिला. कशात टाकू मी, टबात टाकते. उमललं तर उमललं. आणि ही बत्तीस पाकळीचे लय भाव खाते. भरगच्च फुलंच कधी येत नाही, हळू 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 एक कळी उमलायला एवढ्या दिवस लागतात. आता एक दोन तीन चार, एक तर पडलंच, पाच सहा कळ्या आहेत त्याच्या ह्याला, तिकडे पण आहेत सात अशा कळ्या. कणेरी भरभरून आलेली आहे आपली. कणेरीचं काय टेन्शन नाही, कणेरीची मीच फळं तोडली सगळी, म्हटलं जाऊन दे सगळीकडे होतील कणेरी. कणेरी चाफा जास्वंदी वेगवेगळे आता इकडे पण लावलेत थोड्या, काय माहिती ह्या कुठले जास्वंदी इकडे पण आहेत. हीच लालच आहे आपली, कधी येईल ती येईल. आणि हे बघा, झाडांशिवाय काय खरं नाही. एरंडी बघा, खूप छान आहे एरंडी, सावली होते एरंडीची. ह्याचं पण आयुष्य संपलं. ही फुलं ही एकदम बघा, एकदम भरगच्च डार्क मरून कलर आहे. नाही हो, मरून चॉकलेटी पण म्हणता येणार नाही, हलकासा राणी कलर पण वाटतो ह्याचा. असं लांबनं बघितलं ना भरगच्च चॉकलेटी दिसतात, हलकी चॉकलेटी. जवळ गेलं ना थोडंसं वेगळंच वाटतं याला, राणी कलर हलकासा, पण चॉकलेटीच म्हणू आपण याला. आणि वाळून गेलं ना, हे पहा माझ्याकडनं तेव्हा हे झालं, वाळून गेलं की हे ऑरेंज होत आहे, हलकंसं ऑरेंज वाटतं हे वाळून गेल्यामुळं. झेंडूचं आयुष्य संपलं, पण शेवंतीने चांगलाच बहार आणलेला आहे.
हे बघा, झेंडूचं आयुष्य संपलेलं आहे, फुलं आहेत तोपर्यंत आहे. मित्रांनो, इथून तिथून मटकी म्हटलं भाजीला होईना, आपल्या डब्याला लागते मुलांना मटकी. हे बघा कडधान्य इथून तिथून सगळी हाणली कोंबड्यांनी, सगळी एक इथून तिथून शेवटपर्यंत पाटा होता. कोंबड्यांनी हाणला चांगलं. मग आम्ही काय केलं, टाकलं उपटून गाईला. मग काय शेंगाच नाहीत त्याला, तर काय करतात. केळी कधी पिकणार आहे काय माहिती, कधी पिकत असते केळी तेच काय सांगता येत नाही, कधी पिकते. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पहा, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हां, कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही कमेंट करताय पण लाईक करत नाही आहेत, कमेंट येतात पण लाईक येत नाही आहे, लगेच कळतं. कमेंट करता करत असाल तर लाईक पण करा, मीही तुम्हाला लाईक करते. कधी पिकणार आहे तर एकीला आली, दुसरी राहिली, आता आणखीन आहेत दुसरी दुसरी झाडं पण. वर्षी मित्रांनो केळी खाली टोमॅटोचं झाड होतं ना, आम्हाला सात आठ महिने टोमॅटो पुरवले त्यांनी. भरगच्च इथं टोमॅटो लागायचे, भरगच्च. एकदा तोडले ना तीन चार तीन चार, एकदा इतकीच मोठी टोमॅटो तीन चार आले. एक टोमॅटो टाकलं ना डा वरणाला की बास. आणि एकच झाड होतं, नको नको केलं. आता ह्या वर्षी त्या जागेवर झाड आलेलं आहे, आहे बरं का झाड, एक टोमॅटो पण आहे त्याला, तुम्हाला मी दाखवते. हे पहा, एकच टोमॅटो लागले. आणि हे झाड कुठं, हां हे बघा इथं ह्या झाडाचा बुडका आहे, हा बुडका आहे, पण जास्त काय मोठं इथं गेले केळीपर्यंत. इथे एक कच्चं टोमॅटो आहे. मिरच्यामध्ये पण एक आहे टोमॅटोचं झाड, मिरच्यामध्ये पण आहे तिथं, मिरच्याच्या दंडाला लिंबोणीच्या, ते पण चांगलं आहे. पण अजून काय मी टोमॅटो जास्त तोडली ना, आता कच्चे कच्चे असे मोठे आहेत, जरा गाबोळी झालेली टोमॅटो. काय मित्रांनो, आता हा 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 म्हणता म्हणता एक दोन महिन्यामध्ये, दोन अडीच महिन्यामध्ये सगळं रिकामं होतंय. शिमग्यापर्यंत काही राहत नाही. आमच्या महाशिवरात्री महाशिवरात्रीला तर आमच्या जवारा निघून जातात. मार्चमध्ये होळी असते, फेब्रुवारीमध्ये महाशिवरात्री असते. अंदाज बरं का, मागे पुढे पण होऊ शकते असते एंडिंगला किंवा स्टार्टिंगला. तोपर्यंत काही राहत नाही, ही रानं सगळी रिकामी होतील. पण आपल्या आपल्याला इथं गारच गार वाटणार आहे. आपली हळूहळू लिंबोणी पण मोठी होते, बरं वाटतंय उन्हाला, घरातच जाऊशी वाटत नाही सावलीला. आता जरा पोटात भर पडली म्हणलं जरा आराम करावा थोडासा.
आता ना आपल्या इकडे पाणी कमी आहे म्हणून, नाहीतर अशी ठिबक जर जोडली ना बारा महिने ही सगळी झाडं व हिरवी आणि राहतील पण बाराही महिने आपल्या दारात हिरवळच राहणार आहे आता झाडं बिडं अशी. पण जरा फरक आहे ना पावसाळ्याला आणि उन्हाळ्याला थोडा फरक आहे, किती पण पाणी असलं तरी पण. मस्तपैकी उन्हाची मजा घ्यायची आणि मग घरात जायचं बेडवर दहा पंधरा मिनटं, दहा अर्धा तास चांगले. मला जास्त झोप येत नाही, मी कधीच मला असं मला आठवतच नाही मी एक तास दोन तास झोपले, दोन तास तीन तास झोपले डाराडूर पंढरपूर जागरण हो नाही तर काय हो, एक तास लय झाला जागरण बी असलं तरी. मग कोंबड्यांचं फार भारी झालेलं आहे. उडीद धुतले ना बरेच उडीद वाया गेलेत, खडे असल्यामुळं मी दिले टाकून, मग खाली असं रोळून घेतलं थोडं, त्याच्यामध्ये खडे होते मग दिले टाकून सगळे खडे खड्याचे.
हे हे बघ, ठेव ठेव त्याने कसं.
त्यांनी काय केलं, तुम्ही चिटकून झोपलात, तुम्ही असं बाजूला इकडे झोपायला पाहिजे तर. शेतकऱ्याचं लय नुकसान होतं, लय म्हणजे लय, असं काय हेच नाही की मोजून. आता आम्ही पण तिकडे एवढ्या दिवस होतो, सगळं विकत आणायचो, आपल्याला कोण देणार आहे शेतातलं इकडं. आणि झालं नाही झालं तर आपल्याला काय कळायचंच नव्हतं, कळतच नव्हतं, होतच नाही पिकतच नाही, सगळं विकत आणायचं. एक ना एक खडा काढायचा गव्हातलं, गहू तर आम्ही साफ केलेलेच घेतलो तिकडे, साफ केलेलेच गहू असायचे आमचे. पण डाळी बिळी आपण असं तर वाया जाऊन देत नाही, सगळं चांगलं भेटतं ना तिकडं, सगळं शेलकच म्हणायचं. इकडं आपणच करणार, <coughs> आपणच सगळं हे होणार, खडे खाटे, मग त्यातलं त्यातलं मात्र वगैरे. हा बघा उन्हाचं तरी काय भा हे ऊन पण जास्त नको वाटते माणसाला, काय सहन होतं का हो. आता चांगले शेकून निघाले उन्हामध्ये, बास आता वाटतं नको आता ऊन, आता नको ऊन वाटतं. हे उशिरा आलेलं झाड आहे हे झेंडूचं. काय विचारतं, एक फाटी येते त्याला चॉकलेटी फुलं, दुसरी फांदी आहे त्याला पिवळी फुलं झेंडूची. मलाच त्याचं काय समजत नाही. आणि पावसाळ्यातच फक्त आपल्या पिवळ्या चाफ्याला फुलं आली, परत काय आली नाहीये. आणि ही हे पहा आपलं चुनी गुलाब, गुलाबी आणि पांढरं. आज टाकलं बाई पाणी, पाणी घालायचं पण लक्षात राहत नाही. श्री गणेश वेल तर सुकून गेला, त्याची एवढी कळ्या बिळ्या सगळे बघा, एवढी कळ्या फुलं जेवढी ते इथेच पडतील बिया त्याच्या. आता आपल्याला ना आपल्याला पावटा काढायचे, सगळे पावटे सुकून गेलेत. एकदाच पावटा लावला, एकच वर्षी लावला पावटा आणि घेवडा, भोपळा पण एकदाच लावला, परत काही लावायची गरज नाही. आणि आता तुम्हाला तर मी सांगते, शेजाऱ्या पाजऱ्याला सुद्धा ही यांची रोपं येतील. ही जरी वरचे भोपळे फुटले नाही सगळे, शेजाऱ्या पाजऱ्यांच्या अख्ख्या रानामध्ये भोपळेच भोपळे. पाठीमागं आम्ही एक लावलंय, त्यांच्या तिकडे एक झाड उडून त्यांच्या पलीकडे पण आलेत रोपं घेवड्याची. आमचं तर आमचं भागतंय आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांचं पण भागतं. आता ह्या कोंबड्या बघा कशा खातात गोचिडं. गाय बसली बरं का गव्हाणीत, गव्हाणीत बसली आणि बघा तिच्या पाठीशी पाठी हे बघा हे बसली ह्या शुभ्राच्या पलीकडे आणि खातात आपले गोचिडं कोंबड्या. ही काळी श्यामाच आपली, ही काळी दिसते ती बसलेली. गोचिडच गोचिडं, छोटे छोटे जर असले तर एवढे काय गोचिडं नाही आहेत, पण कोंबड्या काहीच ठेवत नाही. मस्तपैकी त्यांच्या पाठीवर चढून अगदी खातात. हळूहळू हळू दिवसामागनं दिवस चाललेत, किती पटापट दिवस चाललेत, किती पटापट सण येतात. कुठेच मन लागत नाही. इथे इथे गेले की वाटतं तिकडे कधी जावा आणि तिकडे गेले की वाटतं इकडे कधी यावा. आत्ता हा हा म्हणता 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 येते ती जोड कशाला चालली तिकडं? होय सुब्बा आणि बाबा ते बघा दोघंच चालले आता गवताला. ही दिसतात का मित्रांनो तुम्हाला? आता शेळीसाठी गवताला गेले असतील कुठंतरी थोडंफार हिरवट आणून. आणि गवतच कुठं नाहीये. स सगळ्यांनी जेवाऱ्या खुरपल्या, डवरं मारली, काय काय म्हणतात ते शेतामध्ये, गवतच कुठं राहिले नाहीये. गेलं ना गेलं तरी पण एवढं येत नाही. आपण पण जातो गवताला, पण असं गवतच येत नाही आता एवढं पहिल्यासारखं. अरे टी व्ही आपली चाल चालूच आहे, पावर आली वाटतं. मग अशी जेवता बाहेर जेवलोत आम्ही, अंगणामध्ये जेवलोत आणि टी व्ही चालू करून आवाज मोठा केला आणि बाहेर आणला रिमोट. म्हणलं जेवता जेवता बघावा. आता बघा, आता एवढ्या वेळ उभं राहिले ना, हा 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 लय भारी. आता ही काय इकडच्या तुरी एका दिवसात ती बायका आणेल आणि घेईन सगळ्या तुरी काढून. ब्रुनो पण बसलाय आणि मी मस्त शेकते. म्हटलं उन्हामध्ये शेकता शेकताच तुम्हाला गप्पा मारावा.
छान वाटतंय गडे खरंच, असं ऊन पुन्हा सावली. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते, पण पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो. तुम्हाला पण सकाळी सकाळी गावाचा गावाकडचं कोवळं ऊन आणि फेरफटका छान, तुमचे पण तुम्हाला पण मी असं फिरवलं आहे. बाय बाय मित्रांनो.